आज दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी हिंगोली येथे मुसळधार पावसामुळे पुराच्या पाण्यात अडकलेल्यांना मदत करण्यासाठी हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी स्वतः पोलीस ताफ्यासह सावरखेडा गावामध्ये नदीचे पाणी शिरल्याची माहिती मिळताच पुरात अडकलेल्या चार लोकांना रेस्क्यू केले आहे. मदत कार्य युद्धपातळीवर चालू आहे. तर हिंगोली पिंपरखेड भोगाव रस्त्यावरील पुलावर मोठ्या प्रमाणावर पाणी वाहून जात असल्यामुळे 6 तासापासून हा रस्ता बंद झाला होता. शहरातील केमिस्ट भवन परिसरातील शाळेच्या बस पाण्याखाली बुडलेल्या दिसत आहेत. भोगाव परिसरातील शेतकरी बुरान प्यारेवाले यांच्या 20 एकर शेतात पावसामुळे सोयाबीन, तूर व आंब्याच्या झाडाच्या लागवडीचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. अरुण दिपके, TV7, Hingoli.